कसबेगव्हाण येथे घेण्यात आलेल्या ग्रामसभेत विधवा कुप्रथा बंद करण्याबाबत एकमताने ग्रामस्थांनी ठराव मंजूर केला आहे. राज्यातील हेरवाड पाठोपाठ जिल्ह्यातील कसबेगव्हाण ग्रामपंचायत ही विधवा प्रथा बंद करणारी प्रथम ग्रामपंचायत ठरली आहे. ग्रामपंचायतच्या या निर्णयाला ग्रामस्थांनी एकमताने मंजुरी देऊन एक आदर्श निर्माण केला आहे. कसबेगाव ग्रामपंचायत येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच शशिकांत मंगडे होते. प्रथम ग्रामविकास अधिकारी नरेश भरसाकडे यांनी स्वागत आणि प्रस्ताविक करून मागील ग्रामसभेचे इतिवृत्त वाचून दाखविले. गावातील विधवा प्रथा बंद व्हावी यासाठी लीला गजानन डीके यांनी ग्रामसभेपुढे प्रस्ताव मांडला. याला सरपंच शशिकांत मंगडे यांनी अनुमती देत विधवांना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी म्हणून ऐतिहासिक निर्णय घेत ग्रामसभेने विधवा प्रथा बंद करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. या माध्यमातून सामाजिक परिवर्तनाच्या वाटचालीत कसबेगव्हाण नेहमी अग्रेसर राहील असा कृतिशील संदेश ग्रामसभेने दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात हेरवाड पाठोपाठ कसबेगव्हाणमध्ये विधवा प्रथा बंद करण्यात आली आहे. विधवा प्रथेमुळे पतीच्या निधनानंतर पत्नीचे कुंकू पुसणे, गळ्यातील मंगळसूत्र काढणे, हातातील बांगड्या फोडणे आणि पायातील जोडवे काढणे असे अमंगल कृत्य विधवा महिलेच्या बाबतीत केले जाते. तसेच विधवा महिलेला कोणत्याही धार्मिक सामाजिक कार्यक्रमात डावलले जाते. या प्रथेमुळे महिलेच्या हक्कावर आणि अधिकारावर गदा येते आणि मानवी कायद्याचा भंग होतो. तरी विधवा महिलांना इतर सर्वसामान्य महिलांप्रमाणे जीवन जगता यावे म्हणून विधवा प्रथा बंद करण्यात यावी असा ठराव मंजूर केला आहे. गावातील विधवा प्रथा बंद ठराव मंजूर केल्याने सर्व ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे आणि या ऐतिहासिक निर्णयाला समाजातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी उपसरपंच अमोल गुर्डे, ग्रामपंचायत सदस्य राधिका हिवराडे, शगीराबी अत्ता मोहम्मद, शारदा दामले, प्रशांत दामले, रेखा हंबर्डे, वृषाली चित्रकार, सुधाकर शिंगणे, वासिक मेहमूद, पद्मा मोरे, विजया ठाकरे आणि वैभव झटाले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.